लक्ष्मण हाकेचं करायचं काय? या मादरचोद हाकेचं करायचं काय? एक मराठा! या जातीवादी हाक्याचं करायचं काय? या बांडगुळ हाक्याचं करायचं काय? या हाकेचं करायचं काय? लक्ष्मण हाकेचं करायचं काय? मादरचोद हाकेचं करायचं काय? लक्ष्मण हाकेचं करायचं काय? एक मराठा! छत्रपती शिवाजी महाराज की! छत्रपती संभाजी महाराज की!
आज कर्जतमध्ये सकल मराठा समाजाच्या वतीने लक्ष्मण हाकेचा जे आमच्या मागील 2 दिवसापूर्वी जे आमच्या महिलांवरती, मुलींवरती जे बेताल वक्तव्य केलं, त्याचा आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो व लक्ष्मण हाकेला एकच सांगतो की तू कर्जत तालुक्यात आसपास कुठे जरी आला तरी तुला तुडवल्याशिवाय सकल मराठा समाज गप्प बसणार नाही, एवढं या
एक मराठा! एक मराठा!
स्वतःला ओबीसी कन्याचा म्हणून घेणारा लक्ष्मण हाके याने मराठा समाजातील महिला संदर्भात जे वक्तव्य केलेलं आहे, त्याचा प्रथमतः सकल मराठा समाजातर्फे आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. मा जिजाऊ साहेब असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, यांनी आम्हाला जी शिकवण दिलेली आहे, परस्त्री ही माते समान समजावी, त्याप्रमाणे आम्ही हाकेच्या बहिणीला बहीण मानू, हाकेच्या आईला आई मानू, हाकेच्या बायकोला वहिनी मानू. पण आमच्या आया बहिणींवर जर कुणी बोलत असेल तर त्याला ज्या ठिकाणी सापडेल त्या ठिकाणी मराठा समाज ठोकल्याशिवाय राहणार नाही, एवढं या निमित्ताने सांगतो आणि त्याचा तीव्र शब्दात निषेध करतो.